नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. गलाई समाचार न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
काय झालं, माझा मुलगा बैलाचा व्यवहार केला होता. त्या बैलाच्या व्यवहाराकरता त्यानं अं, रात्रीचं बोलावलं पैशाला आणि माझ्या मुलाचा अपघात केला. अपघात केल्यानंतर मला नंतर कळालं आणि त्याच्यानंतर गौतम भैया काकडे त्याला फाशीची शिक्षा आणि त्याला दोन दिवस झालं डिपार्टमेंटला सांगून डिपार्टमेंट त्याला पकडत नाही, काय नाही, त्याचं संशोधन करत नाही. आणि त्याच्यानंतर माझा बैल हा त्यांना परत दिला पाहिजे. न दिल्यास माझ्या मुलाचं धड मी त्याच्या दारात नेऊन अग्निप्रसाद तिथंच देणार. दुसरं पर्याय माझ्याकडे उरलेला नाही काय.
नमस्कार, मी सलीमभाई शेख. मी आज या ठिकाणी रणजित निंबाळकर सर यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्यामध्ये ते मृत्युमुखी पडले. मी समस्त फलटण आणि सातारा जिल्हा यांच्याकडून आज एक त्यांच्यावर जो अन्याय झाला त्यासाठी मी या ठिकाणी समस्त हजारोच्या परिस्थितीनं या ठिकाणी असंख्य त्यांच्यावर प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. तरी रणजित सरांवर जो अ, अन्याय झालेला आहे त्या- यांना न्याय मिळावा आणि जे आरोपी आहेत यांना तातडीनं पोलीस प्रशासन यांना अटक करून आणि त्यांना अटक करून रणजित सर आणि कुटुंब यांना न्याय द्यावा हेच या ठिकाणी अ, मी विनंती करतो. आणि ज्या बैलासाठी खऱ्या अर्थानं बैलगाड्या क्षेत्रामध्ये ते नवीन होतं, तरी ज्या बैलासाठी त्यांना जे घातपात झाला तो बैल त्यांना सुपूर्द व्हावा आणि आजच्या आज तो सुपूर्द व्हावा. आणि पूर्ण सातारा जिल्हा आणि पूर्ण बैलगाडा क्षेत्रातील जे सर्व कार्यकर्ते आहेत या सर्वांच्या वतीने आम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि पोलीस प्रशासन यांना देखील विनंती आहे की लवकरात लवकर या गोष्टीचा छडा करावा आणि नेता ह्या गोष्टीचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही आहे. धन्यवाद.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.